कोल्हापूर पोलिसांचा 'टायगर' कृष्णात पाटील आणि शाहूपुरी टीमचा गौरव. कोल्हापूर. कोल्हापूर शहराच्या मध्यवस्तीत शिरलेल्या बिबट्याचा यशस्वीरित्या सामना करून परिस्थिती हाताळल्याबद्दल शाहूपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष डोके, अंमलदार कृष्णात पाटील यांच्यासह संपूर्ण टीमचा आज कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीनं प्रशस्तीपत्र आणि रोख रक्कम देऊन गौरव करण्यात आला. मंगळवारी 11 नोव्हेंबर 2025 सकाळी ताराबाई पार्क परिसरातील महावितरण कार्यालयाजवळ असलेल्या मानवी वस्तीत बिबट्या शिरल्याने मोठी खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच शाहूपुरी पोलीस निरीक्षक संतोष डोके हे पोलीस फौजफाट्यासह तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी पांगवत बिबट्याचा शोध सुरू असतानाच बिबट्याने पोलीस अंमलदार कृष्णात पाटील यांच्यावर अचानक हल्ला केला. यावेळी पाटील यांनी मोठ्या धाडसाने हातातील काठी उगारून बिबट्याचा प्रतिकार केला. या हल्ल्यात पाटील जखमी झाले असले तरी त्यांनी दाखवलेल्या शौर्यामुळे मोठा अनर्थ टळला. प्रशासनासमोर बिबट्याला जिवंत पकडण्याचे मोठे आव्हान असताना शाहूपुरी पोलिसांनी केलेली ही कामगिरी जिगरबाज ठरली. पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या हस्ते सत्कार. या धाडसी कामगिरीबद्दल पोलीस मुख्यालयात आयोजित एका कार्यक्रमात पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांच्या हस्ते शाहूपुरी पोलीस टीमचा गौरव करण्यात आला. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांचा 20,000 रुपये रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. पोलीस अंमलदार कृष्णात पाटील यांचा 15,000 रुपये रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. पोलीस अधीक्षकांनी पाटील यांचा पोलीस दलातील टायगर असा गौरवपूर्ण उल्लेख केला. याशिवाय अंमलदार चंद्रशेखर लंबे, सरदार दिंडे, इंद्रजित भोसले आणि अरुण कारंडे यांनाही त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आले. या सत्कार सोहळ्याच्या सुरुवातीला गृह विभागाचे उपाधीक्षक तानाजी सावंत यांनी स्वागत करत शाहूपुरी पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक केले. यावेळी पोलीस उपाधीक्षक प्रिया पाटील या देखील उपस्थित होत्या. दरम्यान, बिबट्या नेमका कुठून शहरात आला याचा तपास शाहूपुरी पोलिसांकडून सुरू आहे. याबाबत लवकरच माहिती देऊ, असे पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता यांनी सांगितले. ग्रामदेवता प्रतिनिधी संभाजी गुरव, हातकणंगले नेटवर्कसह.